लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात आठवा हप्ता या हप्त्याच्या संदर्भात म्हणजे फेब्रुवारीचा हप्ता, या फेब्रुवारीच्या हप्त्याच्या संदर्भात आज वितरण सुरू झाले आहे का, अशा प्रकारचा बऱ्याचशा लाडक्या बहिणींना आज दिवसभरापासून पडलेला प्रश्न. आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी व्हिडिओ पाहिले असतील, वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही न्यूज पाहिले असतील, सर्व ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारची माहिती मिळत असेल की आज वितरण सुरू होणार, आज वितरण सुरू झाले आहे, सुरू झाले, या जिल्ह्यात आले, त्या जिल्ह्यात आले वगैरे वगैरे वगैरे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, आज फेब्रुवारीचा जो आठवा हप्ता आहे तर हा आज मिळणार आहे का, तर किंवा सकाळपासून मिळायला सुरुवात झाला आहे का, किंवा या दुसऱ्या भाषेमध्ये आठव्या हप्त्याचं वितरण सुरू झालं आहे का, तर उत्तर आहे नाही. बघा, तुम्ही असं म्हणाल की सर सर्व ठिकाणी सांगत आहेत की आज होणार आहे, आज होणार आहे, आज होणार आहे, परंतु तुम्ही तर म्हणत आहेत की आज होणार नाही, तर समजायचं आज होणार नाही. म्हणजे आज हे आठव्या हप्त्याचं वितरण होणार नाही किंवा आज आठव्या हप्त्याचं वितरण सुरू झालेले नाही. पहिल्यांदाच जे आहे ते सर्वात व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलेली माहिती. आता काही मुद्दे तुमच्या बऱ्यापैकी कमेंट्स आलेले आहेत काही काही माता भगिनींच्या की बघा नाही आले, नाही आले, एकही रुपया आला नाही सर, आठवा हप्ता आला नाही आहे. डोंबिवली पूर्व त्यांनी विचारलेलं आहे, नांदेड जिल्ह्यात आठवा हप्ता कधी येणार आहे, आठव्या हप्त्याचं वितरण नाही वगैरे वगैरे, संपूर्ण ठिकाणी सर्व अशा प्रकारच्या कमेंट्स आहेत. आपल्या या चॅनलच नाही, आपण थोड्या वेळापूर्वी एक पोल पण घेतला होता, परंतु पोलचं काही असो लक्षात ठेवा, तुम्हाला माहिती आहे की सातव्या हप्त्याची सर्वात अगोदर अपडेट कोणी दिली होती माहिती आहे? आपल्या या चॅनलवर. आणि या चॅनलवर मी तुम्हाला सकाळीच अपडेट दिली असती. कशाच्या बाबतीत, जर आज आठवा हप्त्याचं वितरण होणार असतं तर एकदम सकाळी सर्वात अगोदर तुम्हाला अपडेट दिली असती, परंतु दिली का मी? नाही दिली. त्यामुळे लक्षात ठेवा, व्हिडिओचा आपला टायमिंग कुठं असो, हप्ता वितरण सुरू झालं रे झालं की लगेच पहिला व्हिडिओ आपला तुम्हाला मिळणार आहे. नेहमीप्रमाणे तुमचा जो आपल्या या चॅनलवर विश्वास आहे तर तो विश्वास राहावा, त्यामुळे तुम्हाला खात्रीलायक अपडेट देण्याचा प्रयत्न केला जातो. आता राहिला मुद्दा, काहींनी तर्क लावलेत की आज येऊ शकतं, म्हणजे त्यांनी शक्यता सांगितलेली आहे की आज वितरण होईल म्हणून, परंतु आज वितरण होणार नाही हे मी तुम्हाला आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सांगत आहे. आज जर आपण पाहिलं तर तुम्हाला माहिती आहे की आज जे आहे बघा की आज फेब्रुवारी आहे, 21 तारीख आहे आणि 21 तारीख म्हणजे बऱ्याचशा जे आहे तुम्ही वेगवेगळ्या माध्यमांमध्ये पाहिली असेल की 21 तारखे आज वितरण होणार वगैरे वगैरे, पण आज वितरण होणार नाही, उद्या आहे शनिवार. आपल्याकडे तुम्ही जर मला विचारलं की मग कधी होणार आहे ते सांगा, तर आपल्याकडे एकच तारीख राहिलेली आहे, ती म्हणजे 22 तारीख. 22 तारीख आहे शनिवारची, शनिवार. आता तुम्ही म्हणाल की शनिवारी होईल का? बघा 22 तारखेला जर नाही झालं तर मी जी तारीख सांगत होतो तुम्हाला आत्तापर्यंत ती म्हणजे 24 तारीख, या 24 तारखेला होईल. पण आता तुमच्या मनामध्ये असा पण काही प्रश्न आहे का की जसं की सर होईल का नाही या महिन्याच्या शेवटला, तर त्याचं उत्तर आहे होणार आहे, काही काळजी करायची गरज नाही, कुठल्याही प्रकारची चिंता करू नका. पण एक गोष्ट तुम्हाला आवर्जून इथे सांगतो आहे, ते म्हणजे की 22 तारखेला नाही झालं तर 23 तारखेला रविवार आहे आणि त्यानंतर जे मी डेट सांगितली होती ती येते आहे पुढे ती म्हणजे 24 तारीख. त्यामुळे मी सांगतोय 24 तारीख, 24, 25, 26, 27, 28 असे पुढील जे आहे जवळपास बघा एक पुढील 4-5 दिवस जे आहे वितरण सुरू राहील आणि तेवढं इनफ आहे. 6 दिवसामध्ये संपूर्ण माता भगिनींना पैसे जे आहे पोहोचू शकतात. आतापर्यंतचा आपण जर का मागच्या टप्प्यांचा इतिहास अभ्यासला तर. त्यामुळे कोणी काही काळजी असे करू नका की जे आहे या लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आम्हाला जे आहे आतापर्यंत पैसे आले नाही, मग येणार की नाही, कारण आज तर बऱ्याचशा ठिकाणी सांगितलेलं आहे की आज येणार आहेत वगैरे वगैरे. थोडक्यात सांगायचं तात्पर्य की आज 8व्या हप्त्याचं जे आहे वितरण सुरू होणार नाही किंवा आज वितरण सुरू झालेलं नाही. त्यामुळे कोणी काही काळजी करू नका, उगाच चिंता करू नका की सर आमच्या या नांदेड जिल्ह्यामध्ये नाही आले, सर संभाजीनगरमध्ये नाही आले, सर पुणे जिल्ह्यामध्ये आले नाही. अजिबात काळजी करू नका. ज्या दिवशी वितरण सुरू होईल, ज्या वेळेला वितरण सुरू होईल, सर्वात अगोदर सर्वात फास्ट तुम्हाला अपडेट देण्यात येईल, खात्रीलायक तुम्हाला माहिती देण्यात येईल. त्यामुळे कोणीही काळजी करायची गरज नाही. तुर्तास हा व्हिडिओ खास करून हा होता की आज खरंच वितरण सुरू झालेलं आहे का. खरं तर मी अगोदर तुम्हाला व्हिडिओ टाकणार होतो पण थोडा उशीर झाला. तरीही महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मनामधला प्रश्न क्लिअर झाला असेल. तुमच्या मनामध्ये कमीत कमी असा प्रश्न नसेल राहिला की मला पैसे आज आले नाहीत, बाकीच्यांना आले असतील का, काही काही ठिकाणी सांगितलं आहे की आज येणार होते, काही काही सांगतायत की सुरू पण झालं आहे, तर अजिबात नाही आहे, आज वितरण सुरू झालेलं नाही. हे तुर्तास तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगत आहे. त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. अगोदर मी सांगितलं सुरुवातीला पण आणि शेवटी पण सांगत आहे. काहीही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. लक्षात ठेवा, तुम्हाला वितरण जे आहे परत सांगतोय एकदम सर्वात जे आहे एकदम तुम्हाला जे क्लॅरिटी राहावी त्या अनुषंगाने की 22 तारखेला जे आहे लक्षात ठेवा शनिवार येतो आहे, शनिवार, आणि शनिवारचे जर तारखेला जर वितरण नाही झालं तर 23 तारखेला जे आहे रविवार येणार आहे, तर रविवारी वितरण होणार नाही. मग त्यानंतर इथे आहे ती म्हणजे आपल्या चॅनलवर सांगितलेली तारीख, ती म्हणजे 24 तारीख. तर माझ्या मते उद्या किंवा या 24 तारीख म्हणजे याच्यामध्येच तुम्हाला वितरणाचे हे 2 दिवसच तुमच्यासाठी असणार आहेत. त्यामुळे कोणी काळजी करायची गरज नाही. आज जर नाही झालं तर पुढील मोजून 2-3 दिवसाच्या आत तुमच्या खात्यावर पैसे यायला सुरुवात होईल. कदाचित उद्या पण येऊ शकतात. त्यामुळे काळजी करायची गरज नाही, कारण की उद्या होण्याची शक्यता आहे आणि जर उद्या नाही झालं तर 24 तारखेला तर होणारच आहे. काळजी करायची गरज नाही आहे. अर्थ खात्याकडनं पैसे आता दिलेले आहेत, त्यामुळे वितरण कधीही होऊ शकतं, परंतु आज झालेलं नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.